shri swami samarth मित्रांनो, भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असंही म्हणतात. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा अगदी नित्य नियमानुसार केली जाते तेथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवाच्या भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात, परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये चुका करणे टाळले पाहिजे. म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तसेच या नियमांचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळते आणि भगवान शिवाचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारी सर्व संकट भगवान शिव स्वतः निरसन करतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्ताने महादेवाची आरती करणे, कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचा जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्रांचा जप करू शकता. शिवपंचाक्षर मंत्र, महामृत्युंजय मंत्र, ओम नमः शिवाय या मंत्रांचा तुम्ही जप करू शकता. या मंत्रांचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी साधी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर हे आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाणी अर्पण करून पूर्ण करू शकता. पण त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताने हे नियम पाळले पाहिजेत. सोमवारची पूजा अशी करावी. सोमवार हा भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच लवकर उठून स्नान करावे आणि शिवमंदिरात जावे. भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करावे. भगवान शंकर यांना भांग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी अर्पण करावे. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करावी. नंतर शिवचालिसा आणि आरती करावी. असं म्हटलं जातं की या दिवशी जर पती पत्नीने दोघांनीही एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते, त्यांना उत्तम वैवाहिक सौख्य लाभते. तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कुठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर ते घराच्या ईशान्य दिशेलाच असले पाहिजे. पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा. दररोज त्याची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोक हे उत्तरेकडेच असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणून भगवान शिवाच्या शिवपिंडीवर नेहमी भस्म लावावे. जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. त्यामुळे शिवभक्ताने हे सर्व नियम पाळणे अत्यंत गरजेचं आहे. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे तुम्ही पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असते. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली की ती पुन्हा त्याची जागा बदलायची चूक देखील करू नका. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा, कारण रुद्राक्षाच्या माळेवर जप केल्यावर त्याचा अनन्य प्रतीने आपल्याला पुण्य मिळतं. रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूंपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळेने भगवान शंकराचा महामंत्र जपता ती माला कधीही तुमच्या गळ्यामध्ये धारण करू नका. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत श्रद्धा, शुद्ध मुद्रा असावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये आणि दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप देखील करू नये. तुम्ही जर संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकत नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने भगवान शिवाला देखील आनंद होतो असं म्हटलं जातं. म्हणून बरेच जण आपण या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेमध्ये मनापासून मग्न व्हावे. भगवान शिवाला प्रिय असलेले बेलपत्र, शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे बेलपत्र आहेत तेवढेच अर्पण करावे. मात्र तुटलेले, फाटलेले, छिद्र असलेले बेलपत्र कधीही शिवपिंडीवर अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावीत. यामुळे शिव प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग, ज्याला वज्र म्हणतात, तो तोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करावे, म्हणजे पालते असावे. शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही. या गोष्टीची मात्र विशेष काळजी घ्या. स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो भक्ताने स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपलं मन देखील यामुळे स्वच्छ आणि पवित्र राहतं. दिवसभर ओम नमः शिवाय या पंचाक्षर मंत्राचा जप अवश्य करावा. पूजाच्या साहित्यामध्ये आणि तुम्ही या साहित्याचा समावेश पूजेमध्ये करू शकता. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करावी. त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करावा. बेलपत्र, धतुरा, पांढरे फूल, राख, चंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करावी. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यासोबत तुम्ही शिवचालिसा पठण करू शकता. रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्र देखील पाठ करू शकता. उपवास पाळणे, दिवसातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे, तसेच पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा. सत्य बोला, संयमी राहा, मांस आणि मद्यपान करू नका. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. संध्याकाळी दिवा लावा, आरती करा, श्रावण सोमवारची कथा वाचा किंवा ऐका. शक्यतो सोमवारच्या दिवशी पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजा स्थळावर किंवा शिवलिंगावर, मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले हे अर्पण करताना तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. उपवास सोडताना संध्याकाळची पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडावा. हलका आहार घ्यावा, म्हणजे खिचडी किंवा उपमा घ्यावा. बरेच भक्त उपवास सोडताना न बोलण्याचा देखील संकल्प करतात. shivlila amrut ग्रंथातील अकरावा अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण shivlila amrut वाचल्याचे फळ मिळते. नंतर भगवान शिवाची आरती करा. कथा श्रवण, पारण, संध्याकाळच्या पूजानंतरच जेवण करावे. आणि सनातन मान्यतेनुसार shravan somvar vrat केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सुख समृद्धी आणि संतती, वैवाहिक मूल्य वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेह संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात.
सर्वत्र श्रावण महिन्यामध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळले जाते. बारा महिन्यांपैकी सर्वात पवित्र महिना श्रावण महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुखे मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसेच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकते. शक्यतो श्रावण महिन्यात किंवा श्रावण सोमवारी लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तांत्रिक अन्नाचे कारक मानले जातात. भगवान भोलेनाथाला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका तुम्ही अर्पण करू शकता. शिवमहापुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असं केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. सोमवारी प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्य मावळण्यापूर्वी दीड तास अगोदर संध्याकाळी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असं केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल, आर्थिक समस्या देखील दूर होतील. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यामध्ये तांदूळ मिसळून अर्पण करा. असं केल्याने कर्जाच्या समस्येपासून तात्काळ मुक्ती मिळते. सोमवारी दान करणे शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा येतो. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा नित्य जप करा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. विशेषतः स्त्रियांनी हा उपाय अवश्य करावा. भगवान शिवाच्या पूजेत या चुका मुळीच करू नयेत, अन्यथा पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात आणि यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचं आणि वनस्पती नावच नाशपती आहे. कधीही काळी कपडे परिधान करून भगवान शिवाची पूजा करू नये. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्याला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. काळा रंग वर्ज्य करावा. शक्यतो पूजा करताना आणि सोमवारच्या दिवशी देखील काळा रंग परिधान करू नये. शंख आणि तुळशी याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवाच्या पूजेमध्ये मात्र चुकून सुद्धा करू नका, कारण शिवपूजेत या दोन्ही गोष्टी निषिद्ध मानल्या गेल्या आहेत. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि आपली प्रलंबित कामं पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही फक्त दिवसातून एकदाच फळे खाऊ शकत असाल तर तसे करा. मीठ नसलेले अन्न देखील खाऊ शकता, परंतु उपवास अवश्य करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका, त्यांनाही याचा फायदा होईल.